Okay. नमस्कार मी डॉक्टर महेंद्र अमरचंद लोढा माझे बंधू डॉक्टर राजेंद्र अमरचंदी लोढा आमच्या अम कुटुंबाची एक ट्रस्ट आहे आनंद प्रतिष्ठान या आनंद प्रतिष्ठानला मागील काही वर्षापूर्वी माननीय महसूल मंत्री नारायण राणे यांनी एक जमीन दिली होती फॉर सोशल पर्पजसाठी आणि तिथे आम्हाला एक वृद्धाश्रम एच आय व्ही हॉस्पिटल आणि जे काही गरीब लोकांना मदत करतील असे प्रोजेक्ट आम्हाला करायचे होते ही जमीन शिरसाळा इथे आहे परंतु काल मी टी व्हीत टी व्ही पाहत असताना पाहिलं की आमदार सुरेशजी धस यांनी आमच्या कुटुंबाचं नाव घेऊन एक स्टेटमेंट दिलं आहे थी थी थे जमीनें आ, आ, कि तिथे बाबा अशी अशी जमीने त्यांना ट्रस्ट हॉस्पिटल टाकायला अटकाव करताय किंवा त्यांच्या ना संस्थेत नाव घ्या असं धनंजय मुंडे साहेब परंतु म्हणून तुमच्याद्वारे सर्व जनतेला सांगू इच्छितोय की खरोखर असा कुठलाही प्रकार नाही नव्हता किंवा नाहीच आहे मला हे कळालं नाही की सुरेश अण्णा दत्तनी हे गोष्ट का मीडियात सांगितली ती आमच्याशी कुठलीही शहनशील सहनशील न करता त्यांनी ॲटलिस्ट एक आम्हाला एकदा विचारायला पाहिजे होती की हो बाबा प्रकार काय त्यांनी डायरेक्ट मीडियाला सांगितलं आणि तेच मी आज क्लिअर करू इच्छितो कारण की त्या ट्रस्टवरच आम्हाला हॉस्पिटल हे सगळं टाकायचं आहे आणि त्या संदर्भात मी माननीय धनंजयजी मुंडे पालकमंत्री यांना भेटलो होतो मी माझे कुटुंब माझे बंधू राजेंद्र लोढा त्यांनी आश्वासित केलं होतं की डॉक्टर साहेब तुम्ही हे करा चांगलं काम करत आहे तुम्ही आमच्या भागात आणि तुम्हाला काय जर फंड लागत असेल किंवा सीएसआर एस आर फंड असेल किंवा वरती बोलू आणि आपण निश्चित आपल्या भागासाठी मोठं प्रकल्प उभा करूया आणि त्यांनी अशी कुठलीही आम्हाला हात टाकली नव्हती की संस्थेला ना आमचं नाव द्या किंवा आम्हाला ट्रस्टमध्ये द्या उलट आम्ही त्यांना सुचवलं होतं की आपण ट्रस्टला स्वर्गीय पंडितांना मुंडे यांचं नाव देऊ म्हणून आणि ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित होत्या परंतु कालच्या प्रकारामुळे आम्हाला खरोखरच धक्का बसलेला आहे आणि ही बाब कंप्लीट चुकीची आहे माननीय धनंजय मुंडे जी हे नेहमी आमच्या ट्रस्टला आमच्या परिवाराला किंवा मी ते सांगतो की परळी भागातला कोणी जरी असेल कुठली जरी गोष्ट त्यांना कुठली गोष्टीसाठी त्यांच्याकडे गेलं नेहमी मदत करतच आलेले आहे